आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन इडली सांबर रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी मी तीन ग्लास रेशनचं तांदूळ घेत आहे. हे माझं परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही बघू शकताय तीन ग्लास मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आपण याची इडली बनवणार आहोत. तांदूळ पाच सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता तीन ग्लास तांदळासाठी आपण अर्धा ग्लास उडीद डाळ टाकणार आहोत, अर्धा ग्लास उडदाची डाळ. आता हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाच तास भिजत घालणार आहे. तांदूळ चार पाच पाण्याने मी स्वच्छ धुवून आणलेला आहे. यात टाकणार आहे पुरेसं पाणी. आता हे पाच तास मी भिजत ठेवणार आहे. याच्यामध्ये घालूया पोहे, एक चमचा मेथी दाणे, आता हे पाच तास मी असंच भिजत ठेवणार आहे. झाकण मारून उडदाची डाळ पण आपण एक ग्लास पाणी टाकून भिजत ठेवणार आहोत. तांदूळ भिजत घालून पाच ते सहा तास झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. तुम्ही डाळ बी बघू शकताय, डाळ पण आपली पाच सहा तास झालेली आहे, भिजलेली आहे. आता हे सगळं मी मिक्सरवर बारीक करणार आहे. उडदाची डाळ तांदूळ मी असं बारीक करून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ एकत्र करून हे असं एकसारखं फेटून घ्यायचं. बघू शकताय पीठ आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. पाच सहा तासासाठी झाकून ठेवणार आहे. पाच सहा तास झालेले आहेत आपलं पीठ मुरायला ठेवलेले. बघू शकताय पीठ कसं फुललेलं आहे, मस्त जाळी पडली आपल्या पिठाला. आता या आता ह्या पिठामध्ये टाकणार आहे मी अर्धी वाटी दही आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला पाहिजे तसं पीठ झालेलं आहे परफेक्ट. चांगलं फेटून घेते मी. बघू शकताय अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे. आपल्याला पाहिजे तसं पीठ झालेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवूया. सगळ्या इडली पात्रांना मी तेल लावून घेणार आहे या पद्धतीनं. चला तर आपण इडली बनवायला सुरुवात करूया.
या पद्धतीने मी सगळ्या इडल्या बनवून घेणार आहे. या पद्धतीने आपण सगळ्या इडल्या ठेवून घेणार आहोत. दहा मिनिटं मध्यम गॅसवर ठेवायच्या इडल्या. दहा मिनिटात इडल्या तयार होतात. दहा मिनिटात आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकताय. चमच्याच्या साहाय्याने आपण सगळ्या इडल्या काढून घेणार आहोत. हे अशा पद्धतीनं तुम्हाला एक इडली काढून दाखवते. मस्त जाळी पडलेली आहे, अशी सॉफ्ट झालेली आहे चांगली. आता या पद्धतीनं आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. सांबार बनवण्यासाठी तुरीची अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे, शेवग्याची शेंग, कांदा, टोमॅटो आणि भोपळा. तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे मी. आता आपण ज्या भाज्या चिरल्या होत्या का त्या धुवून टाकूया सांबार बनवण्यासाठी. कच्चा टोमॅटो, कच्चा कांदा, अर्धा चमचा हळद, मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आणि चार शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं कुकरवर. चार शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. बघू शकता आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण सांबार बनवायला घेऊया. पातेल्यात टाकणार आहे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की जिरी मोहरी टाकून घेऊया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी, थोडासा कढीपत्ता, कापलेला कांदा, टोमॅटो हे छान आपण परतून घेऊया. एक चमचा अद्रक लसूण कोथिंबीर टाकत आहे.
अर्धा चमचा हळद, तीन चार लाल मिरच्या टाकणार आहे, थोडंसं हिंग टाकायचं, एक चमचा सांबर मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट टाकणार आहे. तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. आता हे सगळं साहित्य आपण छान परतून घेऊया. बघू शकताय कलर चांगला आपला परतून झालेला आहे. आता टाकत आहे मी शिजलेली डाळ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता एक उकळी आली चांगली की आपलं सांबर तयार. बनवून इडलीसाठी चटणी बनवून घेऊया आपण. तर साहित्य बघूया. खोबरं घेतलेलं आहे ओलं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, पुदिन्याची पानं आणि हिरवी मिरची. आता आपण ही सगळी खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. अर्धा चमचा साखर टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. खोबऱ्याची चटणी आपली वाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे कच्च्या शेंगदाण्याचा कुट्टा आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता आपण तडका करून घेऊया चटणीवर टाकायला. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे मी. त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरी, मोहरी, लाल मिरच्या, कढीपत्ता थोडासा आणि थोडंसं हिंग. आता हा तडका आपण चटणीवर टाकून मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, तयार झालेली आहे आपली चटणी. तयार झालेली आहे आपली इडली सांबर रेसिपी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.